देवर्षि नारद पत्रकार सन्मान समारंभाचं आयोजन, पत्रकारितेत अतुलनीय कामगिरी केल्याबाबत केला सन्मान. विश्वसंवाद केंद्र यांच्या वतीनं आद्य पत्रकार देवर्षि नारद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही देवर्षि नारद पत्रकार सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ विचारवंत सदानंद सप्रे आणि ज्येष्ठ पत्रकार रुचा अनिरुद्ध उपस्थित होते. या समारंभात विदर्भातील विविध माध्यमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावर्षी लोकमतचे मुख्य उपसंपादक डॉक्टर योगेश प्रकाश पांडे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये इंडिया टीव्हीचे ब्युरो चीफ योगेंद्र तिवारी, हितवादाचे फोटोग्राफर सतीश राऊत, पर्यावरण पत्रकार राखी चव्हाण, स्पोर्ट्स पत्रकार नरेश शेलके, सकाळचे पत्रकार आशिष भारतवंशी, उत्कृष्ट रेडिओ जॉकी RJ Pallavi. यावर्षीपासून उत्कृष्ट पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आलं, ज्यामध्ये ऐश्वर्या शिंदे, DNC college, Vaidika Mishra, Mahatma Gandhi Hindi आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि प्रियांशू चौधरी, जनसंचार विभाग, नागपूर विद्यापीठ यांना सन्मानित करण्यात आलं. कॅमेरामॅन सचिन सोबत सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.